मराठी चित्रपट आहे जो नोकरी घोटाळ्यांवरती आहे प्लीज तुमचे लोकसाहेर करा म्हणजे तुमच्या असते थोडंसं डिस्ट्रॅक्शन होतं जेव्हा आपण बोलतो तेव्हा सगळ्यांचे प्लीज प्लीज फक्त एक थोडा वेळ एवढा वेळ सी चालू मराठी सृष्टीमध्ये आज कुठेतरी आम्ही ज्या हे जनरेशनमध्ये आहोत आणि आमच्या नंतरची सुद्धा जी जनरेशन आहे त्या जनरेशनचं कुठेतरी प्रतिनिधित्व होत नाही आहे असं वाटतं आहे की दक्षिण भारताच्या चित्रपटांकडे किंवा हॉलिवूड किंवा बॉलिवूडकडे यांचं जास्त लक्ष आहे आणि मराठी चित्रपटांकडे जी तरुण पिढी आहे जे आजचे कॉलेज स्टुडंट्स आहेत ते मराठी चित्रपटांना कुठेतरी इग्नोर करत आहेत आणि त्याचमुळे आपण कायम ही एक कंप्लेंट आपल्याकडे असते की मराठी चित्रपट चालत नाही किंवा हवा तसा रिस्पॉन्स येत नाही शोज पुरेशी मिळत नाही कारण फर्स्ट डे फर्स्ट शो जाऊन पाहणारा ऑडियन्स जो आहे तो तरुण वर्गच आहे आपल्याकडे आणि तो आज बॉलिवूडचे चित्रपट पाहतो तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं बॉलिवूडसारखं किंवा साऊथसारखं काहीतरी ग्लॅमरस जर आपण मराठीमध्ये आणलं तर आपला तरुण वर्ग कदाचित ते पसंत करेल त्याला ते नक्कीच आवडेल आणि तो कदाचित त्याला एक चान्स देईल की जरा आपण मराठी सिनेमामध्ये अशा टाईपचा काहीतरी पाहूया तर तोच आम्हाला एक विषय सापडला जॉब स्कॅम्स म्हणजे नोकरी घोटाळ्याचे आजकाल होत आहेत दुसरी गोष्ट मराठी मुलांना आणि मुलींना बिझनेस करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे तर आता माझी सहकलाकार संपदा गायकवाड बोलेल त्याच्या आधी मी एक छोटीशी छोटीशी वाक्य बोलायला विसरलो होतो मी माझ्या फिल्म माझं नाव जे आहे फिल्ममध्ये ते आहे जनक जनकसेखे जे तुम्ही आता पाहिलं म्हणजे मी खऱ्या आयुष्यात आहे पण मी फिल्ममध्ये अमराठी माणसाचं कॅरेक्टर केलं आहे आणि एक आउटसायडर परस्पेक्टिव्ह आहे म्हणजे एक बाहेरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन आहे अमराठी माणसाचा दृष्टिकोन आहे ज्या दृष्टिकोनातून आपण मराठी समाजाकडे पाहतो ते पॉझिटिव्ह कॅरेक्टरच आहे पण त्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि तो आपल्या फिल्ममध्ये दिसतो तसंच नेहा जे कॅरेक्टर संपदा करते तर तिचा दृष्टिकोन मी तुम्हाला सांगेन हा माझा पहिलाच चित्रपट आहे आणि ते सुद्धा मुख्य नायिकेमध्ये माझं कॅरेक्टरचं कॅरेक्टर इथं प्ले करते तिचं नाव आहे नेहा जसं तुम्हाला गौरवाने सांगितलं की आ, नेहा जी आहे ऍक्च्युली खूप जास्त नोकरी ओरिएंटेड आहे चित्रपटामध्ये तुम्हाला थोडंसं बिझनेस बसच नोकरी तुम्हाला पाहायला मिळेल की त्याच्यामध्ये आजच्या तरुण वर्गाने कसं बिझनेसकडे म्हणजे वळलं पाहिजे नेहा जी आहे तिचं मत असं आहे की नोकरी ने ही नेहमीच चांगली व्यवसायापेक्षा तर तसं का आहे तर तिचे वडील जे आहेत ते स्वतः सरकारी नोकरीमध्ये कामाला असल्यामुळे तिला असं ऑलरेडी वाटतं की नाही सरकारी नोकरी जी आहे त्याच्यामध्ये खूप जास्त ॲडव्हान्टेजेस आहेत किंवा कुठलीही नोकरी असेल असंच नाही की सरकारी कॉर्पोरेट जॉब्स असते त्याच्यामध्ये स्टेबिलिटी असते कुठल्याही नोकरीमध्ये एक स्टेबिलिटी असते की दर महिन्याला तुम्हाला तुमचा पगार मिळतो आहे परत काही बेनिफिट्स असतात प्रत्येक कंपनीजमध्ये तसं तिचं मत आहे तिच्यामध्ये बिझनेस जो आहे त्याच्यामध्ये खूप डाउन येत राहतात आणि जे की तिला कुठल्या तिच्या प्रियकरामध्ये नको आहे तिचा जो प्रियकर आहे त्याचं नाव समीर आहे ह्याच्यामध्ये जो समीर आणि गौरव म्हणजेच जनक सिंग जनक सिंग आणि समीर हे दोघेही मिळून एक बिझनेस इस्टॅब्लिश करत जसं तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की ते तिथे कॅफेसाठी इन्व्हेस्टर शोधत आहे तर असं जे आहे ते एक बॅकग्राऊंड आहे आणि माझं असं मत असतं की नोकरी ही नेहमीच चांगली त्याच्यामुळे तिचं जे ती हे आणि समीर हा जनकचा बेस्ट फ्रेंड असल्यामुळे ते दोघं जसं बिझनेस एस्टॅब्लिश करायचं बघतात ते तिला काही खटत खटकत असतं नेहमीच त्याच्यामुळे माझी म्हणजे स्नेहाची आणि जनकची एक प्रकारे खुन्नस आहे या चित्रपटामध्ये पुढे त्याचं काय होतं हे तुम्हाला सहा सप्टेंबरला जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुम्हाला कळेल अजून एक दोन पॉइंट्स मला इथे ऍड करायचे त्यानंतर आपण दिग्दर्शकाचं बोलणं ऐकूया एक लेखक म्हणून एक वेगळी कल्पना मला सुचली होती की एक अमराठी माणसाच्या दृष्टिकोनातून आपण मराठी समाजाकडे पाहूया आता वड्यांबद्दल बोलायचं झालं तर एके नावाचं एक कॅरेक्टर आहे ने निगेटिव्ह कॅरेक्टर आहे तुम्हाला आणि कॅरेक्टरचं नाव आहे जनन सिंग जनक सिंग हा एकेच्या शोधात असतो त्याचं कारण असं आहे की त्याचं एकेबरोबर एक भूतकाळ आहे भूतकाळ काय आहे काय कारण आहे त्याला एकेवरचा बदला का घ्यायचा हे तुम्हाला फिल्म बघितल्यावरच कळेल पण एक ग्लॅमरस आम्ही दाखवलेलं आहे आणि नोकरी घोटाळामध्ये आज प्रकार्ची, प्रकार्ची ला, ला जो ज्वलंत विषय आहे की एवढ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम्स होत आहेत तर त्या स्कॅम्सला आपल्याला जसं आपण स्कॅम नाईन्टी टू पाहतो किंवा फर्जी पाहतो किंवा फॅमिली मॅन हे सगळे ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आपण पाहतो तशा टाईपचं आपल्याला मराठीमध्ये पाहायला का नाही आवडणार तर त्याच्यामध्ये रिसर्च आणि हे ॲक्च्युली सत्य घटनांवर आधारित आहे आम्ही नावं बदललेली आहेत आम्ही कुठल्या कुठल्या व्यक्तीला टार्गेट करत नाही आहोत कुठल्या संस्थेला आम्ही टार्गेट नाही करत पण अशा गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत न्यूजमध्ये आणि बऱ्याचशा न्यूज आर्टिकल्सला जमा करून त्याच्यामधून डेटा घेऊन त्याच्यामधून आम्ही ही स्टोरी क्लिक आहे तर एक ते निगेटिव्ह कॅरेक्टरचा आस्पेक्ट झाला दुसरी गोष्ट जसं हे मी सांगितलं होतं की बिझनेस व्हर्सेस जॉब आम्ही हे म्हणत नाही आहोत की त्यांनी लोक सगळ्या लोकांनी त्यांची नोकरी सोडून फक्त बिझनेसच करावा पण बिझनेस का करावा कारण जॉब सिकर्स तर आपल्याकडे खूप आहे पण जॉब क्रिएटर्स पण पाहिजे असे लोकं पाहिजे जे स्वतः एक मोठी संस्था उभी करतील आणि त्या संस्थेतनं बऱ्याच लोकांना रोजगार मिळेल आणि त्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाची गोष्ट आहे कम्युनिटी सपोर्ट म्हणजे गुजराती मारवाडी सिंधी पंजाबी किंवा बाकी जे बाकी जे भाषेतले लोक आहेत बाकी प्रांतातले लोक आहेत त्यांना जेवढं त्यांच्या कम्युनिटीचा सपोर्ट मिळतो त्या मनाने कुठेतरी मराठी माणूस आज त्याच्यात कमी करतो की आपल्याच घरचे लोक आपलेच मित्र आपलाच एक्सटेंडेड परिवार हे कुठेतरी आपल्याला आपले पाय पेढ्यांमध्ये अडकवून ठेवतो की तुम्ही तुम्ही गव्हर्मेंट जॉब करा किंवा तुम्ही बँकेत जॉब करा किंवा तुम्हाला आणखी ते वेगळं करिअर परस्यू करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आधीच एक नकारात्मकता तुमच्या आजूबाजूला असेल ती नकारात्मकता का असावी एक सकारात्मक विचार पण असू शकतो आपण काय फेलियरचं उदाहरण देतो की अरे बघ तो कुठला तरी होता आपल्या नात्यातला तो फेल झाला त्याने असं असं प्रयोग करून पाहिला होता आपण बद्दल विचार करतो पण आपण सक्सेसबद्दल पण विचार करायला पाहिजे एक सकारात्मक विचार आम्ही या चित्रपटाच्या मार्फत मांडलेला आहे आता माझा भाऊ जो आहे जो या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे सहलेखक आहे आणि त्यांनी या चित्रपटाचं संकलन पण केलं आहे तो डी पी पण आहे तर भरपूर जबाबदाऱ्या त्यांनी पेरलेल्या आहेत आणि खूप मोठं एक शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे तर अजिंक्य होतं आता आपण मत ऐकणार आहोत